जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा दोन तीन दिवसापूर्वी म्हणतो राम प्रभू चौदा वर्ष वनवासात होते आणि चौदा वर्ष का ते शाकाहारी राहिले का भगवान परमात्मा अवतरित होतो त्या त्यावेळी धर्म सांभाळतो धर्माचं रक्षण करतो भगवान परमात्म्याचे अनेक अवतार आहेत महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या अवतारापैकी एक अवतार आहे राम अवतार आणि आता खरं सांगू राम अवतारामध्ये तुम्ही आम्ही माणसं कुणीच नव्हतो पण राम अवतारामध्ये प्रभूची सेना ही वानर सेना होती आणि राम अवतारामध्ये भगवान राम प्रभूच्या काळामध्ये तुमचा आमचा जन्म झाला नाही म्हणून आमचं भाग्य कमी आहे आमचं पुण्य कमी असेल म्हणून प्रभू रामचंद्रांना आम्ही पाहिलं नाही प्रभूच्या काळात आमचा जन्म झाला नाही असं दुःख अजिबात व्यक्त करायचं नाही कारण राम प्रभू अखंड हिंदूंकरिता पुन्हा एकदाला ये जन्माला येतात येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये अरे वर्षानुवर्ष दशकानुदशके मुद्दा माग पडला होता नुसतं बनायंगे मंदिर गाणं म्हटलं तर दंगली होत होत्या अरे बनायंगे मंदिर गाणं गाणाऱ्याची हत्या झाली होती पण अनेक कारसेवकाने अनेक हिंदू जवानांनी एक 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 प्राणपणाला लावला आणि आज त्यांच्याच आहुतीच फळ म्हणजे येणाऱ्या बावीस तारखेला राम प्रभू अयोध्येच्या जन्मभूमीमध्ये विराजमान होत आहे हे आतापर्यंतच्या कारसेवकांनी दिलेल्या बलिदानाचं फळ आहे आता कुणी काही म्हणेन आम्ही मंदिर बनवलं आमच्यामुळे राम आले असं नसतं काही रामामुळे सगळं जग आहे हा चाले हे शरीर संत प्रमाण खोटा आहे का भाई, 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 भाई। राम कुणामुळेच आले नाही रामामुळे सगळं जग आलंय त्या राम प्रभू ला श्रेय घेणाऱ्यांनी असा श्रेय अजिबात घेऊ राम प्रभू ही सगळ्या हिंदुस्थानची आणि हिंदू धर्मांची आस्था आहे अस्मिता आहे स्थान आहे आणि आमचं धर्मपीठ आहे मी पत्रिका वाचताना थोडस मला वाटलं त्यांनी वरती लिहिलं अवतरली पंढरी भिलपुरी नगरी यंदा असं पाहिजे होत अवतरली अयोध्या नगरी भिलपुरी नगरी आणि खऱ्या अर्थानं बावीस तारखेला राम मूर्तीची प्राण प्रतिष्ठा अयोध्याला होती है। आता तो राजकीय श्रेयवादाचा विषय वेगळा राहिला परंतु चार पाच दिवसापूर्वी कुणीतरी कुत्रा मीडियावर बोलत होता राजकीय कुत्र्यांना मीडियावर बोलणं जरा कमी केलं पाहिजे आणि बोलायचं तर चौकटीत बोललं पाहिजे राज लोका राजकीय लोकांनी राजकीय स्टेटमेंट दिले पाहिजे मी कीर्तनकार आहे विनाकारण राजकीय लोकांवर कोणावरच बोलत नाही पण आमच्या समाजाच्या धर्माच्या विरोधात बोललात कुणाला सोडत नाही मला त्या राजकीय कुत्र्यांचा राज। बर राग बरं त्यांचं नाव घेणं सोपं आहे त्याने मुळावर येत नाही त्यांचं नाव घेतलं त्याची भावकी भोक होती ऐका ऐकलं सगळे जितेंद्र आव्हाड नावाचा कुत्रा दोन तीन दिवसापूर्वी म्हणतो राम प्रभू चौदा वर्ष वनवासात होते आणि चौदा वर्ष का ते शाकाहारी राहिले का राम शिकार करून मांसाहार करत होते अरे जितुद्दीन तू कशाला हिंदूच्या अस्मितेच या ठिकाणी विरोधात बोलतो राम प्रभू हिंदूची अस्मिता आहे रामप्रभू या जगाचे चालक मालक आहे जे स्वप्न हिंदू जन समाज पाहत होता ते स्वप्न येणाऱ्या बावीस तारखेला पूर्ण होत आहे आणि तो जर राम प्रभूच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल त्याचं नाव मुळात जितेंद्र आव्हाड ठेवलं अत्यंत चुकीचं आहे त्याचं मूळ नाव आहे जितुद्दीन रामप्रभू बद्दल जर एवढ्या खायच्या दर्जाचं जितेंद्र आव्हाड बोलत असेल ना तर माझा जाहीर स्टेटमेंट आहे जितेंद्र आवाराच्या रक्तात बेसळ असली पाहिजे तो रामाच्या बोलतो राम मंदिराला वर्षापासून विरोध होता। विरोध होत होता करणारे सगळे कुत्रे गाडले हिंदूंनी आणि राम प्रभूचं मंदिर अयोध्येमध्ये मध्ये उभा राहत आहे जितून जितुद्दीन जितु तुझ्यासारख्या भुंकण्यानं तुझ्यासारखे कुत्रे किती भुंकले तर काहीच फरक पडत नाही राम प्रभू बावीस तारखेला अवतरित होत आणि राम प्रभू बावीस तारखेला येत ना हिंदुस्तान बनायंगावं बना लागत होतं आता बनाया हय मंदिर आता कोण हे मंदिराबद्दल चुकीचं बोलणार हे जिथं भुंकतच असतात कुत्र्यांचं भुंकणं काम असतं येणाऱ्या बावीस तारखेला राम विराजमान होत आहेत बावीस तारखेचा दिवस हिंदूंनो सण भ्राऊन साजरा करा या वर्षी योगायोग हो हो रामप्रभूच्या कृपेनं दोन वेळा दिवाळी साजरा करण्याचा योग तुमच्या जीवनात आलाय घरोघरी देव लावा दारापुढे रांगोळी काढा अंगात नवे कपडे घाला करुणा स्वास कातारा डोक्यात टोपी घाला कपाळाला भगवा टिळा लावा फटाके फोडा आणि आनंदोत्सव त्या बावीस तारखेला साजरा करा कारण हिंदूंची दिवाळी रामप्रभूच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी होणार आहे आणि आता रामप्रभूच खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या डोळ्यासमोरचं खरं साक्षात रामराज्य आलंय हे येणाऱ्या बावीस तारखेपासून तुम्हाला आम्हाला अनुभवायला मिळणार आहे विधाला विधा जन्मा धर्माचं पालन करतात आणि पाखंड्याचं खंडन करतात प्रत्येक अवतारामध्ये खंडन करण्याचं काम भगवंत करतात हा झाला भगवान परमात्म्याच्या भगवान परमात्म्याच्या जीवनामध्ये धर्म आहे तसा साधूच्या जीवनामध्ये सुद्धा धर्म आहे काय संताच्या जीवनातला धर्म महाराज म्हणता बुडत हे जन न डोळा येतो कळबळा म्हणून किंवा येतो हिताचा कळबळाचा अखंडपणे झिजवतात या जगावर उपकार करण्याकरता जे अवतार धारण करतात त्यांना येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी त्यांचं घर वैकुंठात आहे पण इथं फक्त उपकार करण्याकरता आले त्यांचं नाव संत आहे आणि जगावर उपकार करणं त्यांच्या जीवनातला आहे काय सांगू आता संताची उपकार निरंतर काय हो जीव पाई संताची उपकाररंतर हित वा हे माऊलीची चित्त ऐशी कळवळ्याची जाती करीला भावीन तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतित कीर्ती बनू जस एखाद्या आईच लेकरावर प्रेम आहे पेक्षा उच्चतम दर्जाचं संत या जगातील प्रत्येक जड जीवावर करतात जगातील प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा यासाठी स्वतःचा देह अवतार कार्यामध्ये झिजवतात त्यांना खऱ्या अर्थानं साधू म्हणतात जगावर कल्याण करणं जगाचं कल्याण करणं जगाला उद्धाराचा आणि सन्मार्ग दाखवणं हा साधूच्या जीवनातला धर्म आहे जगाच्या पाठीवर अनेक साधू झाले पण जगात जेवढे साधू झाले नाही तेवढे एकट्या महाराष्ट्रात झाले म्हणून तर या महाराष्ट्राला साधू संतांची भूमी असं म्हणतात या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये माऊली महावैष्णू ज्ञानोबरापासून तर आमच्या निळोबरायांपर्यंत संत पर्यंत सेगावीच्या गजानन महाराजापर्यंत अनेक संतांची मांदियाळी जन्माला आली म्हणून तर या महाराष्ट्राला संताची भूमी असं म्हणतात या महाराष्ट्रानं आणि याच महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायानं संत परंपरा संपूर्ण जगाला प्रदान केली आणि जगाचं कल्याण व्हावं असा मूल मंत्र अंतकरणामध्ये पेरून आध्यात्मिक क्रांती करणारे संत जगाच्या पाठीवर फक्त वारकरी संत आहे आणि जगात नुसतं विष पेरण्याचं काम चालतंय महाराज आमच्या ज्ञानाबाऱ्यांनी म्हणावा जय खरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढू जलमले महाराष्ट्रात वाढले महाराष्ट्रात संप्रदा महाराष्ट्रातला पण ज्ञानोवर आता विश्वात्मके देवे वागय तो शावे कारण आपणच विश्व झाला मग भेदभाव सहजची गेला ज्ञानोवर स्वतः विश्वरूप झाले मग भेदभाव ज्ञानोवरांच्या जवळ उरायचा विषयच उरत नाही म्हणून ज्ञानोवरांनी जगावर उपकार केले जगद्गुरु तुकोवरने जगावर उपकार केले ज्यांनी तुकोवऱ्यांना त्रास दिला काय लोकांनी त्रास दिला तुकोवरांना लोक त्रास देत होते तुकोवरांना वाटल्या लोकांकडे आपल्या उधार्या आहेत त्यामुळे लोक त्रास देत असतील तुकोबर यांनी लोकांच्या उधाऱ्या माफ केल्या पण लोकांनी त्रास देणं थांबवलं नाही जगद्गुरु गुरु तुकोबरांना वाटल्या लोकांना आपण कर्ज वाटलेल्या पैसे दिलेले त्यामुळे हे लोक आपल्याला त्रास देत असतील जगद्गुरु तुकोबर यांनी जगातली पहिली कर्ज माफी केली आणि कर्ज लिहिलेल्या खतावणीच्या वह्या इंद्राणीच्या डोहात बुडून जगातली पहिली कर्जमाफी करणारे पहिले व्यक्ती जगद्गुरु तुकाराम महाराज जी आर काढला नाही कॅबिनेट बैठक घेतली नाही दोन उपमुख्यमंत्र्यांचा सल्ला घेतो अजिबात म्हणले नाही जगद्गुरु तुकोबऱ्यांनी खाजगी कर्जमाफी माफी जगातली सगळ्यात मोठी पहिल्यांदा केली कर्ज माफ केल्यावर सुद्धा गावातल्या लोकांनी त्रास देण्याचं थांबवलं नाही सगळे सामान्य लोक त्रास देत होते यात बोल नाही तर कोपला पाटील गावीचे हे लोक त्या काळात पाटील पदवी असायची आताही पाटील आहेत पण पाटील म्हणजे गावचा प्रमुख त्या पाटलांनी सुद्धा जगदगुरु तुकोबांना त्रास द्यायला सुरुवात केली अ पाटलांना देऊ द्या जगदगुरु जेवढा नास्तिक लोकांमुळे त्रास झाला ना तेवढा माळ सुद्धा झाला आणि महाराजांचे विरोधक महाराजच असतात इथले सोडून <laughs> <laughs> मी ते सांगतो हे बिचारे सगळे आमचे जवळचे बर का शिवा महाराज तुम्हाला वाटेल काय <laughs> सगळे महाराजाचे विरोधक महाराजच आहे गावातल्या सगळ्या लोकांनी तुकोबारांना जेवढा त्रास दिला ना तेवढा माळकर यांना दिला महाराजाच्या भजनी मंडळात कमी लोक होते आणि त्याच भजन्यातल्या एका भजनीने जगद्गुरु तुकोबऱ्या सगळ्यात जास्त त्रास दिला त्याचं नाव आहे मंबाजी बुवा काठी मारलं तुकोबऱ्यांना पण भजनाला आले नाही म्हणून मंबाजी बोवाच्या घरी तुकोबरा गेले त्याचे पाय दाबतायत मंबाजी बुवा मला मारण्याकरता चौकात आला होता म्हणून तुमचे पाय दुखले असतील आणि काठीनं हाताने काठीनं खूप मारलं तुमचे हात दुखले असतील म्हणून तुम्ही भजनाला आला नाहीत हात पाय दाबल्याने भजनात घेऊन आले एवढा नम्र भाव जगदगुरु तुकोबरांकडे होता तरी त्या लोकांनी त्रास देणं थांबवलं लय ला। विचित्र लोक तुकोबराची गाथा यांनी बुडवली जगदगुरु तुकोबारांनी जगाच्या पाठीवरच पहिलं उपोषण केलं इंद्राणीच्या डोहावर उत का माझी वया ठेवून कोरड्या रोकड्या विश्वजना, विश्वजना।, विश्वजना। जगद्गुरु तुकोबारांच्या गाथा नुसत्या इंद्राणीच्या डोहा सोडून दिला नाही तर त्याला दगड बांधून सोडल्या पुन्हा वरतीच येऊ नये रंगाव्या तशा जगद्गुरु गुरु तुकोबारांच्या अभंगाच्या वया त्या इंद्राणीच्या पाण्यावर तरंगल्या इंद्राणीच्या पाण्यावर बुडालेल्या वया तरंगणं हे एवढं नवल नाही पण हे वाक्य लिहिणाऱ्याचं नवल आहे ज्यांनी बुडवल्या त्यांनीच तुकोवऱ्याचं तोंड भरून वर्णन केलं ज्यांनी हे वर्णन केलं ना हे प्रमाण त्यांनीच गाथा बुडवल्या म्हणे रामेश्वर भट्ट गाथा नवल नाही बुडवल्या त्याला सुद्धा म्हणावं लागलं धन्य तुकोबा समर्थ आणि जगद्गुरु तुकोवऱ्यांच्या सगळ्या गोष्टी लोकांनी पाहिल्या तरी त्रास देणं थांबवलं जित्याची खोड मेल्याशिवाय कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तरी वाकड तरी लोकांनी त्रास दे थांबवलं नाही जगद्गुरु तुकोबारांना वाटलं आपल्याला तर परमार्थ करायचा आहे पण हे लोक तर परमार्थ करू देत नसेल तर तुकोबारांच्या पुढे दोन पर्याय उभे राहिले एक तर परमार्थ सोडायचा नाहीतर या लोकांना सोडायचं आणि जगद्गुरु तुकोबार दुसरा पर्याय निवडला परमार्थ अव्याहतपणे चालू ठेवायचा पण या लोकांना सोडायचं तुका म्हणे आता ऐका वचन तेव्हा जर भक्ती करा जगद्गुरु तुकोबारांनी लोकांचा त्याग करून एकांतात जाऊन भजन करायचं ठरवलं पण एकांतात कुठे गेलं तर लोक मागे येतील म्हणून नको कुठे आपल्या शेतात जायचं म्हणून जगद्गुरु तुकोबार कधी भंडारा डोंगरावर जायचे कधी भामचंद्र डोंगरावर जायचे तर कधी भोराडेश्वर डोंगरावर जायचे आणि तुकोबाऱ्यांची धर्मपत्नी तुकोबऱ्यांना भाकरीचा डब्बा घेऊन जायचा एके दिवशी जगद्गुरु तुकोबार पत्नीच्या पायात काटा मोडला काटा मोडला रक्त भळभळा भल वाहू लागलं जगाच्या मालकानं एका गुराख्याचं रूप घेतलं आणि तुकोवऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा काढला हाके सरीशी उडी हे प्रमाण सुद्धा काढलं हाक द्यायचं काम सुद्धा पडलं नाही जगाचा मालक तिथे धावून आला तुकोवऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा काढू लागला पाय रक्तबंबाळ झाला होता काटा दिसत नव्हता जगाच्या मालकानं तुकोवऱ्यांच्या पत्नीचा पाय आपल्या मांडीवर घेतला पायाला रक्ताने माती लागली होती काटा दिसत नाही म्हणून पत्नीच्या तळपायाची धूळ चाकली आणि तुकोबऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढला फक्त तुकोबऱ्याच्या पत्नीच्या पायातला काटा काढायला देवाला नाही तर तेवढ्या निमित्ताने की व्हायना एका साधूच्या पत्नीच्या आणि अधिकार संपन्न स्त्रीच्या पायाची धूळ मला चाखायला मिळेल हे भाग्य स्वीकारण्याकरता जगाचा आला आता पत्नीच्या पायातला काटा ही देवानं काढला तुमचा आमचा काटा सुद्धा हे बर जगद्गुरु तुकोब्याच्या पत्नीच्या पायातला काटा देवानं काढावा एवढा अधिकार जगद्गुरु तुकोबऱ्याच्या पत्नीचा तरी जुन्या पिढीच्या काही कीर्तनकार खिड़तन कीर्तनात अजून काय सांगत ते माहिती का तुकाराम तुकाराम महाराजाला मारित होती आमच्या संतांच्या चरित्राचं विकृत चित्र समाजासमोर आणण्यात आलं ही विकृती कुठेतरी थांबवली पाहिजे महाराज भजन करायचे पत्नी डब्बा घेऊन जायची एके दिवशी तू भंडाऱ्या डोंगरावर गेले भजनामध्ये गुंगले असावे आता काही घेण्यात का भजन जगतगुरु तुकोबऱ्या करता शेत स्वतःच लोकांचा त्याग केला गावात कोणाला बोलत नाहीत भंडारा डोंगरावर भजन सुरू झालं आणि तुकोबऱ्याच्या गावात एक नाचणारी बाई आली सध्या ही महाराष्ट्रामध्ये एका नाचणाऱ्या बाईची जोरदार चर्चा आहे पोरव काय रे नाव ते होत गौतमी अशीच एक नाचणारी गौतमी देहू गावात आली देहूच्या लोकांना तिला सांगितलं का ग बाई कशासाठी नाचते तिने सांगितलं ना नाचते नाचले की दोन पैसे मिळतात माझा उदरनिर्वाह त्यावरती चालतो एक काम कर तुला जेवढे पैसे मिळतात त्यापेक्षा बक्षीस आम्ही तुला देऊ फक्त एक काम करायचं भंडाऱ्या डोंगरावरच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना मोह पाशामध्ये अडकायचं ती स्त्री जगद्गुरु तुकोब नाचत नाचत निघाली तेव्हा पाटलांचा बैलगाडा नव्हता ओ सेठ नव्हतं हा ती निघाली आणि घोंगराचा आवाज पैंजण वाजवत वाजवत महाराजांच्या जवळ गेली महाराज पाहायला तयार नाही जवळ गेली महाराज पाहायला तयार नाही आता महाराजांना जाणवलं की आपल्या जवळ कुणीतरी आलं महाराजांनी डोळे उघडले त्या स्त्रीचा चेहरा पाहिला चेहऱ्यावरचे भाव ओळखले आणि महाराजानं त्या स्त्रीला उत्तर दिलं अ बाई जाई तुकोवराने <shedding> एकांतात भेटायला आलेल्या स्त्रीला उत्तर दिलं जाई हो तू माते न करी सायास आम्ही विष्णुदास तैसे नु जी अपेक्षा घेऊन तू माझ्याकडे आली कदाचित तुझी अपेक्षा माझ्याकडून पूर्णत्वाला जाणार नाही पण तू जशी आली तशी माघारी जा